नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण मागील जानेवारी ते ऑगस्ट या महिन्यातील महत्त्वाच्या नियुक्त्यांसंदर्भात MCQ question पाहणार आहोत. यासोबतच त्या प्रश्नांवर स्पष्टीकरणासहित चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची सूचना आहे की ही नियुक्तीची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर प्रश्न असा आहे की नुकतेच भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? Option A Jagdeep Dhankhar, B Venkaiah Naidu, C C P Radhakrishnan, D M Venkaiah Naidu. तर उत्तर आहे CP Radhakrishnan यांची सप्टेंबर 2025मध्ये जगदीप धनखर यांच्या जागी भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे. यापूर्वी ते महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कार्यरत होते. त्यांच्या निवडीमुळे गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांची महाराष्ट्राचे कार्यवाहक राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न, 2025मध्ये भारताचे नवे सरन्यायाधीश CJI म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन ए न्यायमूर्ती UU Lalit, B न्यायमूर्ती DY Chandrachud, C न्यायमूर्ती हरीश टंडन, डी न्यायमूर्ती BR Gavai. तर उत्तर आहे न्यायमूर्ती BR Gavai यांची 2025मध्ये भारताचे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आहे. ते या पदावर पोहोचणारे बौद्ध समाजातील पहिले व्यक्ती आहेत. आणि सरन्यायाधीश हे भारतातील न्यायव्यवस्थेचे आणि भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख असतात. पुढचा प्रश्न, फायनान्शियल सर्व्हिसेस इन्स्टिट्यूशन ब्युरो म्हणजे FSIBने भारतीय स्टेट बँकच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणजे MD पदासाठी कोणाची शिफारस केली आहे? तर option A Dinesh Kumar Khara, B Challa Srinivasulu Shetty, C Raviranjan, D Amitabh Chatterjee. तर उत्तर आहे रविरंजन, जे सध्या SBIमध्ये उपव्यवस्थापकीय संचालक आहेत. त्यांची FSIBने विनय M Tonse यांच्या जागी भारतीय स्टेट बँकेचे पुढील व्यवस्थापकीय संचालक म्हणून शिफारस केली आहे. तर भारतीय स्टेट बँक म्हणजे SBI ही एक भारतीय बहुराष्ट्रीय सार्वजनिक क्षेत्रातील बँक आणि वित्तीय सेवा वैधानिक संस्था आहे. याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. तर तिची स्थापना 1 जुलै 1955 रोजी झाली.
नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजे NIA चे नवे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर option A Dinkar Gupta, B SBK Singh, C YC Modi, D Sadanand Vashisht. तर उत्तर आहे सदानंद वशिष्ठ यांची नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजे NIA चे महासंचालक म्हणून नियुक्ती झाली आहे. NIA ही भारत सरकारने 2008मध्ये दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी स्थापन केलेली केंद्रीय संस्था आहे. याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. तर पुढील प्रश्न, टाटा डिजिटलचे नवे CEO म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर option A Prateek Pal, B Sajith Sivanandan, C Naveen Tahiliani, D Alok Singh. तर उत्तर आहे सजित शिवानंदन यांनी 1 सप्टेंबर 2025पासून टाटा समूहाची डिजिटल शाखा असलेल्या टाटा डिजिटलच्या CEO पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. तर पुढचा प्रश्न, नुकतेच अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन म्हणजे ANRFचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तो ऑप्शन ए प्राध्यापक Abhay Karandikar, B doctor Shivakumar Kalyanaraman, C doctor APJ Abdul Kalam, D K Vijay Raghavan. तर उत्तर आहे डॉक्टर शिवकुमार कल्याणरमन यांनी अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन म्हणजे ANRFच्या CEO पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. ANRF ही भारतातील एक वैधानिक संस्था आहे, जी विविध क्षेत्रांमध्ये संशोधन आणि विकासाला चालना देण्यासाठी स्थापन केली आहे. तर पुढील प्रश्न, Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर option A Ajay Tyagi, B Madhabi Puri Buch, C Tuhin Kanta Pandey, D G Mahalingam. तर उत्तर आहे तुहिन कांता पांडे यांची Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. तर सेबी म्हणजे काय? तर सेबी एक गैरवैधानिक संस्था आहे, जी 12 एप्रिल 1988 रोजी स्थापन झाली. तर सेबी अधिनियम 1992नुसार तिला वैधानिक अधिकार देण्यात आले. याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. सेबी भारताचे रोखे बाजाराचे नियमन करते आणि गुंतवणूकदारांच्या हिताचे संरक्षण करते. पुढील प्रश्न, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इस्रोचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर option A S Somanath, B K Sivan, C doctor V Narayanan, D S A Kiran Kumar. तर उत्तर आहे डॉक्टर व्ही नारायणन यांची इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इस्रोचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. तर त्यांनी एस सोमनाथ यांची जागा घेतली आहे. तर इस्रो हे काय आहे? इस्रो एक संस्था आहे.
आणि त्याची स्थापना 15 ऑगस्ट 1969 रोजी झाली. याचे मुख्यालय बँगलोर येथे आहे. इस्रो ही भारताची राष्ट्रीय अंतराळ संस्था असून ती अंतराळ आधारित ॲप्लिकेशन्स अँड अंतराळ संशोधनासाठी समर्पित आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणजे IOCच्या पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर ऑप्शन आहे A Thomas Bach, B Sheikh Ahmad Al Fahad Al Sabah, C Kirsty Coventry, D Anita de France. तर झिम्बाब्वेची प्रसिद्ध जलतरणपटू कर्स्टी कोव्हेंट्री यांची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणजे IOCच्या अध्यक्षपदी निवड झाली. तर 130 वर्षाच्या इतिहासात त्या या पदावर पोहोचणाऱ्या पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन व्यक्ती आहेत. तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणजे IOCची स्थापना कधी झाली? तर ही संस्था 23 जून 1894 रोजी स्थापन झाली. तर तिचे मुख्यालय लॉसन येथे आहे. ते कुठे आहे? तर स्वित्झर्लंड येथे. ही एक गैरसरकारी क्रीडा संस्था असून आधुनिक ऑलिम्पिक खेळांचे आयोजन करण्यासाठी ती जबाबदार आहे. फ्रान्सचे नवे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर option A Elisabeth Borne, B Gabriel Attal, C Edouard Philippe, D Michel Barnier. तर उत्तर आहे मिशेल बार्नियर. तर गॅब्रिएल अटल यांच्या जागी मिशेल बार्नियर यांचे फ्रान्सचे नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती झाली आहे. तर फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस आणि चलन आहे युरो. तर पुढचा प्रश्न, घानाचे नवे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर option A Nana Akufo Addo, B John Dramani Mahama, C John Mahama, D Bawumia Mahamudu. तर उत्तर आहे जॉन महामा यांनी घानाचे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. तर यापूर्वी त्यांनी 2012 ते 2017 दरम्यान राष्ट्रपती म्हणून कार्य केले होते. तर घानाची राजधानी ही अक्रा आहे आणि चलन घानायन सेडी आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBIच्या उपगव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर option A M Rajeshwar Rao, B T Ravishankar, C Poonam Gupta, D Michael Patra. तर उत्तर आहे पूनम गुप्ता यांची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBIच्या उपगव्हर्नर म्हणून नियुक्ती झाली आहे. त्या एक प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ आहेत. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBIची स्थापना कधी झाली? तर 1 एप्रिल 1935 रोजी. तर याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. ही भारताची मध्यवर्ती बँक आणि नियामक संस्था आहे. सध्याचे RBIचे गव्हर्नर शक्तिकांत दास आहेत. पुढचा प्रश्न, रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजे रॉचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली? Option A Samant Goyal, B Parag Jain, C Ravi Sinha, D Tapan Deka. तर उत्तर आहे पराग जैन यांची रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजे रॉचे नवे प्रमुख म्हणून नियुक्ती झाली आहे. रॉ ही भारताची मुख्य परदेशी गुप्तचर संस्था आहे. रॉची स्थापना 1968मध्ये झाली आणि याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. तर पुढचा प्रश्न, भारताचे नवे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर option A General Bipin Rawat, B General Manoj Pande, C General Anil Chauhan, D Admiral R Harikumar. तर उत्तर आहे जनरल अनिल चौहान यांची भारताचे दुसरे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS म्हणून नियुक्ती झाली आहे. CDS हे भारतीय सशस्त्र दलाचे प्रमुख आणि संरक्षण मंत्र्यांचे प्रमुख लष्करी सल्लागार असतात. पुढचा प्रश्न, नॅशनल कमिशन फॉर वुमन म्हणजे NCWच्या नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर option A Rekha Sharma, B Mamta Sharma, C Vijaya Kishore Rahatkar, D Lalita Kumar Mangalam. तर उत्तर आहे विजया किशोर रहाटकर. तर रेखा शर्मा यांच्या जागी विजया किशोर रहाटकर यांची नॅशनल कमिशन फॉर वुमन म्हणजे NCWच्या नवीन अध्यक्ष म्हणून 3 वर्षाच्या कालावधीसाठी नियुक्ती झाली आहे. तर नॅशनल कमिशन फॉर वुमन म्हणजे NCW काय आहे? तर हा एक आयोग आहे. तर याची स्थापना 1990च्या राष्ट्रीय महिला आयोग कायद्याअंतर्गत 1992मध्ये झाली. तर याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. तर पुढचा प्रश्न, भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे CAG म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर option A Girish Chandra Murmu, B Vinod Rai, C K Sanjay Murthy, D Rajiv Mehrishi. तर उत्तर आहे के संजय मूर्ती. तर गिरीश चंद्र मुर्मू यांच्या जागी के संजय मूर्ती यांची भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक CAG म्हणून नियुक्ती झाली आहे. CAG ही भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 148 अंतर्गत स्थापन झालेली एक संविधानिक संस्था आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर option A Gita Gopinath, B Urjit Patel, C Raghuram Rajan, D Kristalina Georgieva. तर उत्तर आहे गव्हर्नर उर्जित पटेल. तर RBIचे माजी गव्हर्नर उर्जित पटेल यांची 3 वर्षाच्या कालावधीसाठी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती झाली आहे.
तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF ही जुलै 1944मध्ये स्थापन झालेली एक संस्था आहे आणि याचे मुख्यालय वॉशिंग्टन, USA येथे आहे. तर सध्याच्या व्यवस्थापकीय संचालक क्रिस्टलिना जॉर्जिएवा आहेत. तर IMF आंतरराष्ट्रीय आर्थिक प्रणालीची स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी कार्य करते. तर पुढचा प्रश्न, दिल्लीचे नवे पोलीस आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर option A Rakesh Asthana, B Sanjay Arora, C Satish Golcha, D Balaji Srivastava. तर उत्तर आहे सतीश गोलचा. तर अंतरिम प्रमुख SBK Singh यांच्या जागी सतीश गोलचा यांची दिल्लीचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती झाली आहे. तर पुढचा प्रश्न, ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज असोसिएशन ऑफ इंडियाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर option A Srinivasan K Swamy, B Anupriya Acharya, C Pratap Bose, D Ashish Bhasin. तर उत्तर आहे प्रताप बोस. तर श्रीनिवासन के स्वामी यांच्या जागी प्रताप बोस यांची 2025-26च्या कार्यकाळासाठी ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज असोसिएशन ऑफ इंडियाच्या अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. तर पुढचा प्रश्न, तर इंडसइंड बँकेचे नवे व्यवस्थापकीय संचालक आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर option A Suman Kathpalia, B Rajiv Anand, C Alok Kumar, D Sanjay Gupta. तर उत्तर आहे राजीव आनंद. तर सुमन कथपालिया यांच्या जागी राजीव आनंद यांची इंडसइंड बँकेचे नवे MD आणि CEO म्हणून 3 वर्षाच्या कार्यकालासाठी नियुक्ती झाली. तर इंडसइंड बँकेची स्थापना 1994मध्ये झाली आणि याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. पुढचा प्रश्न, नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल म्हणजे NGTचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ऑप्शन ए न्यायमूर्ती आदर्श कुमार गोयल, बी न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव, सी न्यायमूर्ती के के रामचंद्र, डी न्यायमूर्ती एस जे मुखोपाध्याय. तर उत्तर आहे न्यायमूर्ती के के रामचंद्र यांची नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल म्हणजे NGTचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. तर NGTची स्थापना 2010मध्ये झाली आणि याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. तर NGTची स्थापना पर्यावरणीय प्रकरणे प्रभावीपणे हाताळण्यासाठी करण्यात आली होती. तर पुढचा प्रश्न बघूया.
इंडियन बँक्स असोसिएशन म्हणजे IBAचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर option A M V. Rao, B Dinesh Kumar Khara, C A. K. Goyal, D Sandeep Bakshi. तर उत्तर आहे ए. के. गोयल. तर पंजाब नॅशनल बँकेचे MD आणि CEO A. K. Goyal यांची इंडियन बँक्स असोसिएशन म्हणजे IBAचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. तर IBAची स्थापना कधी झाली? तर 1946मध्ये, जी भारतीय बँकिंग आणि वित्तीय संस्थांचे प्रतिनिधी मंडळ आहे. याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. पुढचा प्रश्न, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणजे BSFचे नवे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर option A Pankaj Kumar Singh, B Nitin Agarwal, C Ashwini Kumar, D Sujoylal Thaosen. तर उत्तर आहे अश्विनी कुमार. तर अश्विनी कुमार यांची बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणजे BSFचे नवे महासंचालक म्हणून नियुक्ती झाली आहे. तर 1 डिसेंबर 1965 रोजी स्थापन झालेली BSF ही भारताची प्रमुख सीमागस्त संस्था आहे. याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. तर पुढचा प्रश्न बघूया. Food Safety and Standards Authority of इंडियाचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती झाली? Option A G Kamlavardhan Rao, B Arun Singhal, C Rajit Punhani, D Rita Teotia. तर उत्तर आहे रजित पुन्हानी. तर 1991च्या बॅचचे IAS अधिकारी रजित पुन्हानी यांनी Food Safety and Standards Authority of इंडियाचे CEO म्हणून पदभार स्वीकारला आहे. तर पुढचा प्रश्न, नॉर्वेचे नवे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर option A Jens Stoltenberg, B Erna Solberg, C Jonas Gahr Støre, D Jens Gahr Støre. तर 2025च्या निवडणुकीनंतर जोनास गहर स्टोरे यांची नॉर्वेचे पंतप्रधान म्हणून पुन्हा नियुक्ती झाली. तर नॉर्वेचे राजधानी ऑस्लो आहे आणि चलन नॉर्वेजियन क्रोन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.